आश्रमशाळा शिक्षक कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित समस्यांबाबत सहविचार सभा. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील आदिवासी विकास विभागाच्या सभागृहात शासकीय व अनुदानित शा आश्रमशाळातील शिक्षक व कर्मचारी यांच्या प्रलंबित समस्यांबाबत आमदार सुधाकर अडबाले यांच्या पुढाकाराने सहविचार सभा पार पडली. या सभेत सामूहिक व वैयक्तिक समस्यांबाबत चर्चा करण्यात आली. या प्रलंबित समस्या प्रकल्प अधिकारी व अप्पर आयुक्त स्तरावरील समस्या तात्काळ निकाली काढाव्या, अशा सूचना आमदार सुधाकर अडबाले यांनी दिल्या. सभेच्या प्रारंभी मागील बैठकीच्या इतिवृत्तावर चर्चा करून प्रलंबित प्रश्नांवर तातडीने निर्णय घेण्याचे आश्वासन उपायुक्तांना दिले. वर्ग चार कर्मचारी पदभरती, शिक्षण संवर्गातील रिक्त पदे प्रतिनियुक्ती रद्द करणे, नक्षलग्रस्त भत्ता लागू करणे, जुनी पेन्शन योजना यासारख्या तब्बल एकतीस मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली.